मित्रांनो, सर्वांना नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि बरेच महानगरपालिकांमध्ये evm मशीन बद्दल बऱ्याच पडलेल्या उमेदवारांचा संशय. आता ज्या नव उमेदवारांनी निवडणुकीमध्ये या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला त्यांचं असं म्हणणं आहे, किंवा जे उमेदवार पराभूत झालेत त्यांचंही असं म्हणणं आहे, याच्यात अधिकारी सोडून बाकीच्या सगळ्यांचं म्हणणं आहे की evm मशीन मध्ये मतदान करेपर्यंत किंवा मतदान झाल्यानंतर काय गडबड झाली असेल हे आम्हाला पाहायला मिळालेली नाही. परंतु evm मशीन ज्यावेळेस काउंटिंगची वेळ होती, म्हणजे मतदान झालं आणि आता सगळं जाहीर करायचंय, ज्यावेळेस मशीन आणल्या, ओपन केल्या, पहिल्या राऊंडमध्ये जर एखाद्या उमेदवाराला, समजा devendra fadnavis साहेब उमेदवार आहेत, uddhav thackeray उमेदवार आहेत आणि sharad pawar, eknath shinde असे चार उमेदवार आहेत, चार लोकांचा प्रभाग आहे. evm मशीन मध्ये ज्यावेळेस devendra fadnavis साहेबांची मशीन ज्यावेळेस समोर त्या ठिकाणी घेतली, याचा अर्थ त्याच्यात सगळ्या उमेदवारांची मतं असतात, परंतु टेबलवर ज्यावेळेस काउंट केलं जातं कुठल्या चिन्हाला किती मतं पडली, आणि devendra fadnaviसांना समजा पाचशे पडले असतील, uddhav thackeray दोन नंबरला आहेत त्यांना सहाशे पडले असतील, sharad pawar तीन नंबरला आहेत सातशे पडले असतील आणि शिंदे साहेब चार नंबरला आहेत आठशे पडले असतील, अ ब क ड. आणि जर समजा एकनाथ शिंदेंना आठशे कशी काय पडली म्हणून ज्यावेळेस devendra fadnaviसांनी ऑब्जेक्शन घेतलं त्यावेळेस रिकाउंट करण्यात आलं. रिकाउंटिंग मध्ये पहिलीची आठशे मतं पडली होती एकनाथ शिंदेंना, ऑब्जेक्शन घेतलं devendra fadnaviसांनी, त्यावेळेस ती आठशेची मतं अचानक सहाशे वर आली, दोनशे मतं मायनस झाली. तशीच uddhav ठाकरेंची मायनस झाली, sharad पवारांची मायनस झाली, स्वतः फडणवीसांची पण मायनस झाली, किंवा चारी या सगळ्या लोकांची. आणि ज्यावेळेस रिकाउंटिंग करण्यात आलं त्यावेळेस मात्र devendra fadnaviसांची थेट आठशे मतं झाली, uddhav ठाकरेंची सहाशेच मतं झाली, sharad पवारांची पाचशेच मतं झाली, एकनाथ शिंदे साहेबांची तर पाचशे साडेपाचशे सहाशेच मतं झाली. ज्यांना पहिल्या मशीन खोलल्यानंतर आणि जाहीर केलं हे सगळं, त्यावेळेस त्यांना मग दोनशे मताचा फटका बसला असेल आणि अचानक devendra fadnavis पुढे गेले असतील तर याला काय म्हणायचं? एका मशीनमध्ये झालं का हे? तर हे जे पराभूत उमेदवार आहेत तिथं त्यांना मोबाईल घेऊन जाऊ दिलं जात नाही. कुठल्याही मतदान केंद्रावर उमेदवारांना आणि त्यांच्या पोलिंग एजंट किंवा त्यांचे जी माणसं असतात त्यांना मोबाईल अलाउड नाही, फक्त अधिकाऱ्यांना मोबाईल अलाउड आहे. आता अधिकारी जे निर्णय घेतील, अधिकारी जे ठरवतील, अधिकाऱ्यांना जे वाटतं तेच अधिकारी करतात. समजा अधिकाऱ्यांची चूक झाली तर मध्ये असतात पोलीस. उमेदवारांनी जरी आक्षेप घेतला तर पोलीस त्यांना बोलू देत नाहीत, पोलीस त्यांना ढकलून बाहेर काढतात. किंवा आता ज्या devendra fadnavis नावाच्या उमेदवाराने जे ऑब्जेक्शन घेतलेलं असतं तेच दुसरं म्हणजे अंतिम निर्णय ठरवून त्यांना त्या ठिकाणी जाहीर करणार. म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये जे eknath shinde जिंकलेले होते त्यांना बाजूला ठेवणार, म्हणजे त्यांचा त्यांनी नजरेने पाहिलेली आकडेवारी आणि त्यांचा पहिल्या राऊंडला झालेला विजय हे रिकाउंटिंग मध्ये जर पराभवात त्या ठिकाणी होत असेल, बघा ज्यांना खरीच कमी मतं पडली तर त्यांना सुद्धा दुःख आहे की मी जर माझ्या प्रभागामध्ये माझ्या लोकांमध्ये माझे मित्र परिवार, भावकी, पाहुणे रावळे, मला ओळखणारे, मी ज्यांचं काम केलेलं आहे ते, मी ज्यांच्या अडचणीला पडलेलो आहे ते, माझ्या जातीचे, समाजाचे, आणि हुकून चुकून लोकांनी मतदान केलं असेल. बऱ्याच असं साधातला साधा अपक्ष सुद्धा म्हणतोय मला कमीत कमी बाराशे पंधराशे चौदाशे मतदान पडलं पाहिजे, पन्नास साठ सत्तरच्या पुढे ह्या पट्ट्याला मतदानच नाही. बरं, तो प्रभागामध्ये सगळ्या घरापर्यंत पण पोहोचलेला नाही. मी फक्त महानगरपालिकेबद्दल बोलतोय. आता जे महानगरपालिकेमध्ये ज्यांचे भाऊ सोबत आहेत किंवा दोन पाच जण त्यांच्या बायका मिळून दहा वीस जण, भाड्याचे माणसं तर लांब राहिले, भाड्यांच्या लोकांबद्दल तर मी बोलतच नाही. मग या लोकांच्या जीवावर जर प्रचार यांनी दणक्यात सगळ्या माध्यमातून कमीत कमी घराघरात त्यांचा जो काही पक्ष आहे, समजा devendra fadnaviसांचा पक्ष आहे किंवा uddhav thackerayंचा पक्ष आहे, sharad pawarांचा पक्ष आहे किंवा eknath shindeंचा पक्ष आहे, या चारही लोकांनी अर्थात त्यांच्या म्हणजे त्या उमेदवारांनी त्यांचा त्यांच्या पार्टीचं किंवा त्यांचं जे प्रचार पत्रक आहे घरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, बघा प्रामाणिक प्रयत्न केला, तरी सुद्धा त्यांना जर मतदान पडलं नसेल तर हे अचानक गेलं कुठं? मी आमच्या एका उमेदवाराशी चर्चा केली, म्हणलं काय चाललंय अविनाश घोडके साहेब, किती मतदान पडलं? ते म्हणले एवढं एवढं पडलं. म्हणलं कमी वाटतंय. मग त्यांनी मला evm मशीनचा हा सगळा खेळ सांगितला की ते म्हणाले की पहिल्या राऊंडला आपल्याला चारशे नव्वद पडतात आणि रिकाउंटिंग केलं कीच आपल्याला लगेच दोनशे चाळीस वर येतो. म्हणजे हा जो मताचा फरक आहे हा किती भयानक आहे. विश्वास ठेवायचा कुणावर? आणि मग ही सगळी जी मंडळी जे प्रत्यक्ष ईव्हीएमच्या आसपास होती त्यांचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे, आणि मी हे जाणीवपूर्वक जबाबदारीनं सांगतोय की evm मशीन सेटिंग झालेली आहे, सेटिंग केलेली आहे, evm मशीन मध्ये काहीतरी गडबड करून ठेवलेली आहे वगैरे वगैरे या लोकांचा आक्षेप आहे. आता evm मशीनवर जर कुणाचाही विश्वास नसेल आणि अशा घटना जर evm मशीन मध्ये घडलेल्या असतील तर मग आणि सगळंच मी जे चार उमेदवार सांगितले, devendra fadnavis नावाचे उमेदवार हे जर uddhav thackeray, sharad pawar आणि eknath shindeवर जर वरचढ होणार असतील रिकाउंटिंग मध्ये, तर मग या तिघाच्या आजपर्यंत केलेल्या सामाजिक कामाचं, त्यांना लोकांनी केलेल्या मतदानाचं काय? आता बरेच असे काही उमेदवार आहेत, आता मित्र असतात, कुठल्याही पक्षात असतात, आपण सहज विचारतो. ते म्हणले लोक मला दोन चार दिवस झालं घराच्या बाहेर पडलं की म्हणतात ठीक आहे तुमची पहिली निवडणूक आहे किंवा आम्ही तुमच्यासाठीच काम केलंय, तुमचं मतदान केलंय, पण मला पडलेलं मतदान गेलं कुठं? मग एकतर लोक खोटं बोलत असतील किंवा evm मशीन. बरं, एक व्यक्ती खोटं बोलेल, दोन व्यक्ती खोटं बोलतील, दहा व्यक्ती खोटं बोलतील. अरे माझ्या जवळपास घरातलं पाहुण्या रावळ्यांचं तरी. बरं, प्रभागामध्ये मी आणि माझी बायको पण आहे. आमच्या प्रभागामध्ये दोन्ही कुटुंबाचा परिवार जो काही वावर आहे तो गेल्या दोन तीन पिढ्यांपासून आहे. लोकांच्या आम्ही कामाधामाला अडीअडचणीला पडतो. एवढं कमी मतदान पडूच कसं काय शकतं? म्हणजे एखाद्या उमेदवाराला म्हणजे शंभर सव्वाशे उमे मतदान पडणं, त्यातले पाच पंचवीस तर असे सहज पडले असतील, पन्नास शंभर मतदान पडणं हा त्या मतदाराचा सुद्धा फार मोठा म्हणजे संशय घेण्यासारखा आहे आणि उमेदवाराचा सुद्धा फार मोठा घात झाल्यासारखा आहे. आता अजून खोलून जर उमेदवाराला बोललं तर उमेदवार काय म्हणतात, पैसे जास्त वाटले गेले, आमच्या प्रभागा प्रभागामध्ये पैसे प्रचंड वाटले. आता पैसे जर वाटले असतील तर मग ईव्हीएम कशाला सेट केली असती? आणि ईव्हीएम सेट करून पैसे वाटून जर ही लोक निवडून आले असतील, ठीक आहे, आता सगळ्या मार्गाने काही करून सभागृहात जायचंय हा उद्देश समजू शकतो, परंतु हे सगळं जर असं संशयास्पद असेल म्हणजे पैसे वाटून जर तुम्ही सिस्टीम मध्ये बसणार असाल तर नंतर माझ्या समोरून मगाशी एक महानगरपालिकेतल्या आता नवनिर्वाचित उमेदवाराची भावी म्हणजे झालेल्या ताज्याच नगरसेवकाची गाडी गेली. महिला नगरसेविका होत्या, माझी ओळख नव्हती, पण मी ज्यांच्या सोबत त्यांच्या दुकानासमोर बसलो होतो त्या बघून सरळ निघून गेल्या. ज्या उमेदवार चार दिवसापूर्वी मतदानाच्या अगोदर प्रत्येकाच्या पाया पडत होत्या, वयाने ज्येष्ठ असल्या तरी प्रत्येकाला वाकून नमस्कार करायच्या, त्यांनी काच सुद्धा खाली केली नाही गाडीची, गाडीतून बघत होत्या. हात तर लय लांबची गोष्ट झाली. बऱ्याच प्रभागामध्ये सत्ताधारी पक्षाचे चारही उमेदवार निवडून आले. मी एका शहरामधलं सांगत नाही, बऱ्याच शहरांमधलं सांगतोय, माझ्या आसपासचं सांगतोय आणि तुमच्याही आसपासचं सांगतोय. असा चमत्कार कसं काय घडला की एका बरं याच्यातले एक दोन तर असे आहेत की ज्यांनी कधी सामाजिक काम पण केलेलं नाही, सामाजिक कामाचा आणि त्यांचा काही संबंध नाही. ठीक आहे, बायको नवऱ्याच्या जीवावर निवडून आली, नो डाऊट, बिचारीचा घरात राहून नवऱ्याला सपोर्ट असतो म्हणून नवरा बाहेर काम करतो हे समजू शकतो. पण उमेदवार ज्यावेळेस बाह्य असेल त्यावेळेस लोक तरी कसं काय विश्वास ठेवतात? आता तुम्ही म्हणाल जो उमेदवार जेलमध्ये आहे, प्रत्यक्षात प्रचाराला पण नाही फिरला, अशी उमेदवार निवडून येतात.